भाऊ, काय सांगणार? सर्वच वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल आलेले आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेने विश्वास दाखवलेला आहे. काय सांगाल?
नरेंद्रभाई मोदींनी चारसो पार अबकी बार अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला अनुकूल अशा स्वरूपाचे एक्झिक्युटिव्ह आपल्या एक्झिट पोलमध्ये चित्र दिसत आहे. वास्तविक असं चारशेपर्यंत जाता येईल असं वाटत नव्हतं, मलाही वाटत नव्हतं. मला वाटलं सव्वा तीनशेच्या आसपास खासदार निवडून येतील, मोदीजींचं सरकार येईल असा विश्वास होताच. यामध्ये मोदीजींच्या दहा वर्षातल्या केलेल्या कामगिरीवर जनतेने विश्वास दाखवलेला दिसतो आहे. अनेक विदेशी नीती जी आहे, स्वदेशाची नीती असेल, स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्याची असेल, स्वदेशी वस्तू या ठिकाणी तयार होण्याच्या संदर्भात असेल, अवकाशामध्ये केलेली प्रगती, अवकाशयानांच्या संदर्भात केलेली प्रगती असेल, नॅशनल हायवेचे कामं आहेत, रेल्वेचे कामं आहेत, अशा अनेक कामांच्या संदर्भामध्ये आणि बाकीचेही गोरगरीब माणसासाठी जे योजना केलेल्या आहेत त्यावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे असं एक्झिट पोलमधून दिसतं.